एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. मैदान निसटू न देण्यासाठी मोदींच्या सभांवर सभा. या तीन दिवसात राज्यातील जवळपास दहा मतदारसंघातील मतदारांवर मोदींची मोहिनी पाडण्याचे भाजपचे नियोजन आहे. राज्यातील दोन प्रमुख पक्षात फुटीनंतरही गत लोकसभेतील विजयाची बरोबरी साधणे आव्हानात्मक बनू लागल्याने महायुतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रभावाचा जास्तीत जास्त वापर करण्याकडे भर दिला आहे. उत्तर प्रदेश पाठोपाठ सर्वाधिक लोकसभा जागा असलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या दोन टप्प्यात मोदींच्या पाच सभा झाल्या असून पुढील चार दिवसात आणखी सात सभांचे नियोजन, त्यानंतरच्या दोन टप्प्यातील आणखी सभांची भर पडणार असून गतवेळच्या तुलनेत मोदींच्या सभांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात मोदी यांच्या चंद्रपूर, नागपूरजवळ कन्हान आणि वर्ध्यामध्ये जाहीर सभा झाल्या. दुसऱ्या टप्प्यात नांदेड आणि परभणीमध्ये मोदींच्या सभा पार पडल्या. दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी पार पडल्यानंतर शनिवारपासून मोदींचा पुन्हा महाराष्ट्र दौरा सुरू होत आहे. मोदी यांची सत्तावीस एप्रिलला कोल्हापूरला सभा होणार आहे. एकोणतीस एप्रिलला सोलापूर, सातारा आणि पुणे मतदारसंघात सभा होणार आहेत. पुण्यात रोड शोची तयारी करण्यात आली आहे. तर तीस एप्रिलला माळशिरस, धाराशिव आणि लातूरला सभा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या तीन दिवसात राज्यातील जवळपास दहा मतदारसंघातील मतदारांवर मोदींची मोहिनी पाडण्याचे भाजपचे नियोजन आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी विवेक कांबळे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.